नमस्कार मंडळी, मी सध्या उभा आहे सांगोला महूद रोड ते एखतपूर रोड, एखतपूर रोड या ब्रिजच्या मध्ये जे जे काय अंतर आहे त्या दोन्ही ब्रिजच्या मध्ये मी उभा आहे. आणि हा सांगोला शहरालगत गेलेला, सांगोला शहराला वळसा भरून गेलेला हायवे आहे. हा हायवे म्हणजे कोल्हापूर रत्नागिरी कोल्हापूर कडून येणारा हायवे, रत्नागिरीकडे जाणारा हायवे आहे आणि नागपूरकडून कोल्हापूर रत्नागिरीच्या दिशेने हा जाणारा हा हायवे आहे. आणि ह्या हायवेवरती मी उभा आहे. आणि या या हायवेवरती उभा राहायचं कारण म्हणजे मी या सांगोला शहरामध्ये माझ्या मागे जे प्लॉटिंग आहे ते प्लॉटिंग म्हणजे हा दरोडा आहे आणि ह्या दरोड्याचा मी वारंवार आवाज उठवलेला आहे. आणि त्या दरोड्याचा भाग सहावा घेऊन मी आज या सांगोला शहरालगत असलेल्या बायपास रस्त्यावरती उभा आहे. मी वारंवार सांगत आलो, माझ्या मागे जे हे ग्राउंड आहे, हे पोल लावलेले आहेत, हे झेंडे आहेत, हे झेंडे मात्र तिथं काही क्रीडांगण नाहीये, तिथं कुठली मॅचेस भरलेले नाहीयेत. हे झेंडे आहेत, हे म्हणजे प्लॉटिंग मधले लावलेले विविध कलरचे झेंडे आहेत, हे झेंडे लावलेले आहेत. हे मैदान आहे आणि या मैदानावरचे झेंडे आहेत, हे दरोडा झेंडा आहे, हे दरोड्याचं दरोडा प्लॉटिंग मैदान आहे. हा आवाज मी वारंवार उठवत आलो. त्याचा भाग होता की ही एक जागा एका नामांकित असणाऱ्या शिक्षण क्षेत्रातील विठ्ठलाची जागा, यामध्ये विठ्ठलाचा विश्वास असणारा एक नामांकित सीए, हा सीए मात्र वारंवार वारंवार त्या शिक्षण क्षेत्रातील असणाऱ्या विठ्ठलाच्या विश्वासावरती दरोडा टाक दरोडा टाकत आला. त्या सीएचा एक बगल बच्चा तो पतसंस्थेत काम करतो. त्या पतसंस्थेत एका कर्मचाऱ्यानं त्यामध्ये ऍड केला परत मूर्तिजापूरचा एक दिवे नामक कर्मचारी. त्या दिवे नामक कर्मचाऱ्याची गाडी जरा थांबत आहे असं वाटल्यानंतर या सांगोला तालुक्यातला एक नारळ कुख्यात नारळ व्यापारी, या नारळ व्यापाऱ्याच्या माध्यमातून यामध्ये ऍड झाला. या सांगोला तालुक्याचा भूमिपुत्र एक उद्योगपती जो कधीच कुणाला किंमत देत नाही, तो स्वतःला आमिर समजतो, जो पुढल्याला छाट समजतो, जो कागदाला किरकोळ आहे समजतो, जो कायदा मानत नाही, असा उद्योगपती यामध्ये उतरला. तो उद्योगपती या सांगोल तालुक्याचा एका माजी आमदारचा पुतण्या आहे आणि आज मी त्या आमदारचं नाव घेणार आहे. त्याचं कारण असंच आहे, या सांगोल तालुक्याच्या भूमिपुत्राला या सांगोल तालुक्याच्या लोकांनी पुढे केलेलं आहे. त्या भूमिपुत्र हुशार आहे, तो विचारवंत नाहीये पण बुद्धिवंत आहे. त्या भूमिपुत्रानं वीस गुंठे जागा घ्यायला निघालेला भूमिपुत्र आज सत्तर टक्क्याची पार्टनरशिप केलेली आहे. अरे साधा दोन गुंठ्याचं रान घ्यायचं म्हटलं तर छाती टोकपणे बाप लेक बाप लेकर अख्खं कुटुंब कचेरी समोर येड्या फेऱ्या मारताय. भूमिपुत्र आज तुम्ही सत्तर टक्के पार्टनरशिप केले सांगताय, मग तुम्ही का उजळताना फिरत नाही? तुम्ही मी कालवा केल्यावरती माझं चॅलेंज स्वीकारला असं मी समजणार आणि तुम्ही पेपर नोटीस दिली. माझं त्या भूमिपुत्राला आज दुसरं आव्हान आहे, तुम्हाला जरी तू प्रॉपर्टी क्लिअर असं धोका सांगता ना तुम्ही, तर भूमिपुत्र तुम्ही पेपरला दिलेल्या नोट वकिलाकडून दिलेला जो सर्च आहे, वकिलाकडून केलेला जो सर्च आहे तो सर्च तुम्ही पेपरला द्या, मग तुमचं प्लॉटिंग क्लिअर आहे आम्ही सांगू. दुसरी गोष्ट, तुम्ही नगरपालिकेमध्ये प्रशासक आहे, नगरपालिकेमध्ये बॉडी नाही, तो ठराव न करता तुम्ही कसा रेसिडेन्शियल झोन करायला लागलेला आहे? हा रेसिडेन्शियल झोनचा प्रवास, इंडस्ट्रीयल झोन ते रेसिडेन्शियल झोनचा प्रवास तुम्ही कसा केलेला आहे? तो कायद्याला लागून केलेला आहे का? उद्या ह्याच्याबद्दल याचिका मी दाखल करायला लागलेलो आहे. ह्याला तुम्ही काय उत्तर देणार आहात? हे भाग वारंवार पुढे येणार आहेत. परंतु माझी त्या भूमिपुत्र उद्योगपतीला माझं ओपन चॅलेंज आहे. भूमिपुत्र उद्योगपती, तुम्ही रक्ताने, तुम्ही नात्याने या सांगोला तालुक्याचे भूमिपुत्र असणार आहे. या सांगोला तालुक्यातले जन्माला त्या मातीत जन्म घेतलेले आमचे सन्माननीय या राज्याच्या विधिमंडळाचे माजी आमदार, विधान परिषदेचे माजी आमदार माननीय दीपक आबा साळुंखे पाटील साहेबांचे तुम्ही रक्ताने तुम्ही नातेवाईक असाल, तुम्ही रक्ताने त्यांचे पुतणे असाल, परंतु भूमिपुत्र उद्योगपती या सांगोल तालुक्याचा मी बी एक भूमिपुत्र आहे म्हणून तुम्हाला चॅलेंज देतोय. तुमच्या टीमला या या प्लॉटिंग मध्ये तुमच्या संग जे दरोडा दरोडा टाकायचे गडी निघालेत त्यांना सुद्धा तुमच्या सकट भूमिपुत्र माझं चॅलेंज आहे. या प्लॉटमध्ये सन्माननीय माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील साहेबांचा तुम्ही सत्कार केलेला आहे, परंतु या प्लॉटमध्ये सत्कार करून इथून पुढे जर या बोगस प्लॉटमध्ये जर सन्माननीय माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील साहेबांचं तुम्ही जर नाव घेतलं तर बहादरानो, या भूमिपुत्रानो आणि या भूमिपुत्राला माझं चॅलेंज आहे. भूमिपुत्रा, या सन्माननीय दीपक आबा साळुंखे पाटलाचं नाव घेऊन जर प्लॉटिंग खपवण्याचा प्रयत्न केला आणि जर लोक त्या दीपक आबा साळुंखे पाटील साहेबांच्या नावाची जर बदनामी केली, एखादं मड पाडल्याशिवाय प्लॉटमध्ये स्वस्त बसणार नाही. त्या चांगल्या माणसाच्या नावाची बदनामी करायची नाही. भूमिपुत्र उद्योगपती, तुमच्याकडे जे बगल बच्चे या सांगोलाचा आमदार सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेबांची नावाची बदनामी या प्लॉटमध्ये करत आहात. एक सांगोल तालुक्याचा भूमिपुत्र म्हणून मी बी या मातीतला आहे, म्हणून या चांगल्या दोन व्यक्तीच्या नावाची जर बदनामी जर केली आणि प्लॉटिंग जर खपवण्याचा, बोगस प्लॉटिंग खपवण्याचा जर प्रयत्न केला तर खबरदार याद राखा, इथं एखादं मड पडल्याशिवाय दिवसा ढवळ्या राहणार नाही. म्हणून हे प्लॉटिंग जे ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येत आहे त्या सन्माननीय पी आय साहेब असतील किंवा पोलीस कर्मचारी असतील, या विभागाचे डीवायएसपी असतील, या सोलापूर जिल्ह्याचे एस पी असतील, त्यांना माझी नम्र विनंती आहे, हे बोगस प्लॉटिंग आहे. इथं हा दरोडा टाकाय निघालेले गडी आहेत, यांचे चेहरेपट्टी आजच घ्या, यांचे पासपोर्ट आजच जप्त करा, कारण हे घायवळ सारखे पैसा करून पैसा कमवून हे दरोडा टाकून गोरगरिबांच्या घरावरती दरोडा टाकून हे मात्र उद्या परदेशात जाऊन राहणार आहेत. उद्या गरिबांनी न्याय मागायचा कुणाकडे? जसा आज आपण बघतोय पुण्यामधला एक नामांकित घायवळ नावाचा व्यक्ती आज करोडोची प्रॉपर्टी कमवून आज परदेशात जाऊन राहिलेला आहे, तसं हे इथं कडी करणार आहेत. म्हणून या विभागातले पी ए असतील, डीवायएसपी साहेब असतील, एस पी असतील, यांना माझी नम्रतेची विनंती आहे, यांची चेहरेपट्टी आजच घ्या. एखाद्या आरोपीची तुम्ही चेहरेपट्टी कशी घेता तशी यांची चेहरेपट्टी आजच घेऊन ठेवा, कारण यांचे पासपोर्ट जप्त करा. कारण हे उद्या गोरगरीबाला फसवून, गोरगरीबावरती दरोडा टाकून हे मात्र परदेशात जाऊन राहायला भिणारे लोक नाही येते. म्हणून माझे तमाम प्लॉटवासियांना, तालुकावासियांना, गुंतवणूकधारकांना माझी विनंती आहे, पुढल्या वेळोवेळी आवाज उठवला जाईल. आज शनिवार आहे आणि हा भाग रिलीज करणं गरजेचं आहे म्हणून आज आलो. पुढला भाग अतिशय मुद्देसूद, कुठली पार्टी आणि ही प्रॉपर्टी कुणाला जाणार, ही प्रॉपर्टी कुणाला गेली, उद्योगपती आज किती किती टक्के पैसे दिले आहेत आणि ते किती टक्के रान ख- मला खपवायला मागत आहे, मी दिलेल्या पैशाचे रान मला कि- किती टक्के वाटा द्या, किती एकर द्या असं म्हणत आहे, हे मात्र पुढल्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलं जाईल.